शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसासंदर्भात आताच्या क्षणी एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आज आहे चौदा मे दोन हजार चोवीस मंगळवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने लगेच येत्या काही तासांमध्ये राज्याच्या बऱ्याचशा भागांना अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. काही भागांमध्ये आज दुपारनंतर रात्रीपर्यंत मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आज सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागामध्ये पाहायला मिळेल. लगेच दुपारनंतर आणि सायंकाळी रात्री या भागांमध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल, तर दुपारनंतर आणि रात्री काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, तर दुपारनंतर आणि रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश उत्तर महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या भागाला देखील आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असेल, तर रात्री दरम्यान काही भागांमध्ये वादळी वारा सुटलेला पाहायला मिळेल, तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या सर्वत्र परिसराचा समावेश असेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.